नाचणी हे एक सुपरफूड आहे हे सगळ्यांनाच माहिती आहे, पण मोड आलेली नाचणी जास्त पौष्टिक आहे. मोड आणल्यावर तिचं कॅल्शियम, फायबर आणि प्रोटीन शरीराला जास्त मिळतं, त्यामुळे ती हाडांसाठी, पचनासाठी आणि एनर्जीसाठी एक उत्तम पर्याय आहे. नाचणीला मोड आणण्यासाठी दोन ते तीन दिवस लागतात, पण सगळ्याच महिलांना हे शक्य होत नाही. त्यामुळे सोकण रागी सत्व हा एक बेस्ट उपाय आहे. आधीच मोड आलेली नाचणी, कोणतेही प्रिझर्वेटिव्ह नाही आणि वापरायलाही अगदी सोपं. तीन चमचे सोकण रागी सत्व घ्या, थोड्याशा पाण्यामध्ये मिक्स करा आणि उकळत्या पाण्यामध्ये टाका. थोडंसं घट्ट होऊ द्या आणि नंतर चवीनुसार साखर किंवा गूळ टाका आणि आपलं हेल्दी रागी सत्व तयार आहे. सहा महिन्याच्या बाळाला सुद्धा तुम्ही हे रागी सत्व देऊ शकता. हे इतकं रेडी टू ईट आहे की तुम्ही फक्त एक चमचा रागी सत्व दुधात मिक्स करून पण देऊ शकता. अजून तुम्ही ह्या नाचणी सत्वाचं टेस्टी आंबील सुद्धा बनवू शकता. त्या शिजवलेल्या पिठामध्ये एक चिरलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, ठेचलेला लसूण, जिरेपूड घाला आणि चवीनुसार मीठ घाला आणि ताकात मिक्स करा. तुमचं हेल्दी आंबील तयार आहे. सोकणचे हे रागी सत्व तुम्ही नक्की ट्राय करा. त्यांच्याकडे अजून बरेच पर्याय आहे. चॉकलेट फ्लेवर मध्ये सुद्धा रागी सत्व तुम्हाला भेटेल. रेडी टू मिक्स इडली आहे आणि बरंच काही आहे. यांच्या वेबसाईटला नक्की भेट द्या आणि तुमचं योग्य प्रोडक्ट निवडा. मी लिंक खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे.